मित्रांनो, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी काय करावे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. काही वेळेस काय होते मित्रांनो, आपण पोटावरची चरबी कमी करायला जातो पण आपले वजन कमी होते. यासाठी योग्य उपाय करणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे. वजन कमी करण्याऐवजी आपल्या पोटाची चरबी किंवा शरीराची चरबी कमी करणे हे मित्रांनो गरजेचे आहे. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासाठी काही वेळेस उपाशी राहतो, व्यायाम खूप करतो, यामुळे आपली चरबी कमी न होता हाडांमधील ताकद कमी होते. तसेच आपल्या शरीरावर जे मसल्स असतात ते कमी होतात, यामुळे आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होतो. बघा मित्रांनो, आपण वजन कमी करण्याच्या नादामध्ये आपल्या शरीराचं किती नुकसान करत असतो. मित्रांनो, अनेक जणांचे पाहिले आहे की वजन कमी करण्याच्या नादामध्ये कोणाला गुडघेदुखी, कंबरदुखी, शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता अशा प्रकारच्या गोष्टी जाणवायला लागतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला पोटावरची चरबी कमी करायची आहे, आपल्याला आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करायची आहे, ना की आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, पोटावरची चरबी असेल किंवा शरीरातील अतिरिक्त जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी त्या लेवलची आपली मेंटॅलिटी असली पाहिजे. म्हणून मित्रांनो, आता आपण बघूयात पोटावरची चरबी कशी कमी केली जाते, त्यासाठी आपण काय करू शकतो. मित्रांनो, मी जे काय तुम्हाला आता सांगणार आहे ते तुम्हाला नव्वद दिवसाकरता करायचं आहे. या तीन महिन्यामध्ये वजन कमी करण्यासाठी कोणते व्यायाम केले पाहिजे, फॅट कमी करण्यासाठी कोणता आहार घेतला पाहिजे, किती वेळ व्यायाम केला पाहिजे, खूप जास्त वेळा व्यायामाला दिला पाहिजे का, हे सर्व गोष्टी आपल्याला नव्वद दिवसाकरता टाइम टेबलमध्ये लिहून ठेवायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला वर्क करायचं आहे. याचा मित्रांनो नव्वद दिवसानंतर तुम्हाला फायदा नक्कीच मिळून येणार. तर मित्रांनो, आपल्याला वजन कमी करताना ह्या चार गोष्टी महत्त्वाच्या माहीत असणं खूप गरजेचं आहे. पहिले म्हणजे आपल्या हाडांचे वजन, दुसरे म्हणजे आपल्या मसलचे वजन, तिसरे म्हणजे फॅटचे वजन आणि चौथे म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे पाणी जमा होते त्याचेही वजन असतं. यामध्ये आपण विचार केला की आपल्याला वजन कमी करायचे आहे, समजा त्या चार भागांना आपण पंचवीस टक्के पंचवीस टक्के पंचवीस टक्के पंचवीस टक्के असे समजून आपल्या शरीराच्या वजनाचे कॉन्ट्रीब्यूट केले आहे. मित्रांनो, जर समजा तुम्ही वजन कमी करायला गेला आणि तुमच्या हाडांमधील आणि मसलमधील वजन कमी झाले तर त्याचा तुम्हाला खूप त्रास होणार आहे.
त्यामुळे आपल्या हाडांचे जे पंचवीस टक्के आहे तिथे मित्रांनो ते तीस टक्के किंवा पस्तीस टक्के व्हायला पाहिजे. मसल जे आहे ते पंचवीस टक्क्यावरून तीस टक्के किंवा पस्तीस टक्क्यापर्यंत नेले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले जे फॅटचे पंचवीस टक्के आहे ते मित्रांनो आपल्याला हळूहळू वीस टक्के, पंधरा टक्के आणि त्याचबरोबर दहा टक्के इतक्या प्रमाणात कमी करायचं आहे. अशा प्रकारे जर आपण वजन कमी केले तर आपल्या शरीराला त्याचा शंभर टक्के फायदा होतो. विशेष म्हणजे यामध्ये पोटावरची चरबी देखील कमी होते आणि शरीरातील एक्स्ट्रा जो फॅट आहे तो देखील कमी होतो. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहेत, हृदय, पचनसंस्था, किडनी आणि लिव्हर या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील जी हाडं आहेत व जे मसल्स आहेत ते सांभाळणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, वजन कमी करताना कधीही उपाशी राहू नका. वजन कमी करायचे असेल तर योग्य आहार घेऊन तुम्ही वजन कमी करू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. योग्य आहार घेताना तुम्ही हाडं आणि मसल्स सदृढ कसे राहतील याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे व तुमचे फॅटचे प्रमाण कसे कमी होईल हेही देखील बघितलं पाहिजे. जेव्हा तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असेल तेव्हा तुमचे मसल्स वाढणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तसेच ज्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त आहे तेव्हा तुमच्या हाडं देखील त्यामध्ये वाढणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त प्रोटीनच खायचं आणि अजिबात काय दुसरं खायचंच नाही. तुम्हाला असे पदार्थ खायचे आहेत जेणेकरून तुमच्या शरीराची ताकद वाढेल. आपल्या जेवणामध्ये काय असले पाहिजे हे बघा. रेग्युलर डाळ असली पाहिजे, भात असलं पाहिजे, भाजी देखील असली पाहिजे. त्यानंतर चटणी, ठेचा, पापड, लोणचं हे सगळे पदार्थ आपल्या जेवणामध्ये असले पाहिजेत. मित्रांनो, तुम्ही वजन लवकर कमी करण्यासाठी जो डाईट करता तो लाईफ टाईम चालू शकेल काय याची विचार केला पाहिजे. तुम्ही जर झटपट वजन कमी करण्यासाठी पनीर, चिकन किंवा टोफू अशा प्रकारचे पदार्थ खात असेल तर ते तुम्ही कायमस्वरूपी खाऊ शकाल का हे देखील विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या आहारात नेहमी कसा असला पाहिजे, जे आपण रोज खाऊ शकतो असाच आहार आपल्या डाईटमध्ये असला पाहिजे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. समजा मित्रांनो, जर तुम्ही भात खात असाल तर योग्य प्रमाणात जर तुम्ही भात खाल्ला तर त्याचा शरीराला नक्कीच फायदा होणार आहे.
त्यामुळे तुमचे जास्त वजन वाढणार नाही. आपल्या जेवणामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे डाळ आणि आपण कोणती भाजी खातो याचे प्रमाण आपल्याला जेवणामध्ये जास्त खायचे आहे. तसेच आपल्याला सॅलडसुद्धा खायचे आहे. समजा मित्रांनो, ज्यांना जास्त भूक लागते त्यांनी आपल्या जेवणामध्ये सॅलडचे प्रमाण वाढवायचे आहे. तसेच डाळीचे आणि भाजीचे प्रमाण देखील वाढवायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्ही डाळी, चांगल्या पोषक भाज्या व त्याचबरोबर दिवसातनं दोन वेळा सलाडचं प्रमाण जर ठेवलं तर मित्रांनो, तुमची अतिरिक्त जी चरबी आहे, तुमचं जे अतिरिक्त वजन आहे हे कमी होण्यासाठी नक्की याचा फायदा होतो. मित्रांनो, हा लाँग टर्मचा उपाय आहे. दररोज आपण उठून पनीर, टोफो अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाग आहेत त्या सातत्याने खाऊ शकत नाही. त्यामुळं आहार देखील असा घ्यायचा ज्यामध्ये दररोज आपल्या घरामध्ये त्या गोष्टी मिळून येणार आहेत. या गोष्टींचा वापर करूनच लाँग टर्मसाठी आपल्याला वजन घटवता येतं, फिटनेसमध्ये शरीर आपलं मेंटेन ठेवता येतं. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारचा डाएट तुम्ही नक्की ठेवा आणि याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.